श्रोते हो, एक सुंदर अशी गोष्ट आहे, जुनी विहीर. दोन लहान मुलं घरापासून काही अंतरावर खेळत होती. खेळण्यात मग्न असतात. ते एका निर्जन ठिकाणी पोहोचली आणि ते त्यांना कळालंच नाही. त्या ठिकाणी एक जुनी विहीर होती. खेळता खेळता एक मुलगा चुकून विहिरीत पडला. वाचवा वाचवा तो मोठ्यानं ओरडायला लागला. दुसरा मुलगा सुद्धा घाबरला आणि मदतीसाठी ओरडायला लागला. पण त्या निर्जन ठिकाणी मदत करणारे कोणीच नव्हते. तेव्हा त्याच्या नजरेस विहिरीजवळ पडलेली एक जुनी बादली आणि एक दोरी सापडली. त्यानं पटकन दोरीच्या एका टोकाला दगड बांधला आणि दुसऱ्या टोकाला विहिरीत टाकलं. विहिरीत पडलेल्या मुलानं दोरीला घट्ट धरलं. आता त्याच्या मित्रानं पूर्ण ताकद लावून त्याला वर खेचलं. अथक प्रयत्नानंतर त्यानं मित्राचा जीव वाचवला. गावात गेल्यावर कोणीही त्यांच्या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही. काही येडा, तू एक पाण्याची बादली उचलू शकत नाहीस आणि मग मित्राला विहिरीतून कसा काढू शकतोस रे, असं कोणीतरी त्याला म्हणालं. ते एका वयस्कर व्यक्तीनं उत्तर दिलं, कारण तिथं कोणीही नव्हतं जो त्याला म्हणेल तू हे करू शकत नाहीस. श्रोते हो, या गोष्टीत आपण बोध काय घ्यायचा? तर श्रोते हो, जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर हे शक्य नाही असं म्हणणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करायचं आणि आत्मविश्वासानं पुढे चालत राहायचं आणि मग बघा, यश हे नक्की मिळत असतं.